सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा, भाग 22. माझं बोलणं अजून पूर्ण झालं नाही मिस देसाई, म्हणत त्याने रागाने तिच्या हाताचे मनगट पकडले आणि तिला गोल फिरवत स्वतःच्या जवळ ओढून घेतली. ती अगदी आता त्याच्या खूप जवळ मिठीतच आली होती. त्याच्या शरीराचा स्पर्श आता तिला होत होता. त्याने तिचा हात मागे मुरगळून धरला होता आणि रागाने तिच्याकडे बघत होता. जोपर्यंत माझं बोलणं पूर्ण होत नाही तोपर्यंत तू इथून जाऊ शकत नाही. तुझी हिंमत कशी झाली माझं बोलणं न ऐकता जाण्याची? त्याने अजून त्याच्या हाताची पकड घट्ट केली. ती त्याच्याकडे बघत होती. आता तो सुद्धा तिच्या डोळ्यात हरवला. आ, ती हळूच कळवळली. तिच्या डोळ्यातून पाणी आले. तरीसुद्धा तो तिला तसाच पकडून उभा होता. सर, आरव सर, सोडा, म्हणाली. प्लीज, माझा हात दुखतोय खूप माही. रडक्या हळू आवाजात तिच्या तोंडून त्याचं नाव ऐकून आवाजाने त्याचं काळीज चिरलं. त्याने लगेच हात सोडला. हात सोडला तर बघतोय काय, बांगड्याचे तुकडे खाली पडले. तिला काही झालं ते? काही बांगड्या फुटल्या होत्या. आता त्याच्या लक्षात आलं. माहीने हात पुढे केला. तिच्या हातात मनगटाजवळ समोरच्या साईडने बांगड्याची काच हातात गेली होती. त्यातून रक्त येत होते. माहीने तिचा तो हात आपल्या दुसऱ्या हातात पकडला होता. तिला ते खूप दुखत होतं. ती तो काच काढण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या हाताने काही तो काढला जात नव्हता. खूप छोटा असा तो काचेचा तुकडा तिच्या हातात रुतून बसला होता. आरव तिची काच काढण्याची धडपड बघत होता. तिचा हात आपल्या हातात घेतला. माहीला आता आरवचा खूप राग येत होता. तिने त्याच्या हातातून आपला हात काढून घेतला. त्याने परत तिच्याकडे नजर रोखून बघत तो हात आपल्या हातात घेतला. तिने परत तो त्याच्या हातातून झटकून घेतला. असंच दोन तीनदा झालं. शट अप, शांत बस आता थोडा वेळ. मला जबरदस्तीसुद्धा करता येते. तिच्यावर नजर रोखत तो थोडा त्याच्या आवाजात जोरातच बोलला. त्याने तिला बाजूला सोफ्यावर नेऊन बसवलं. कपाटातून फर्स्ट एड बॉक्स घेऊन आला. तो तिच्यासमोर जाऊन बसला. कापसाने तिचा हात क्लीन केला. नंतर हाताने तो ती काच काढण्याचा प्रयत्न करत होता. माही, आरव तिच्या हातातला काढायला गेला तेव्हा तिला थोडं दुखलं होतं. काम डाऊन, काढू नका आता. जे मी करेल त्याचा भलताच अर्थ तिच्या डोळ्यात बघत त्याने त्याचे ओठ तिच्या मनगटाजवळ जिथे काच गेली होती तिथे नेले आणि त्यावर आपले ओठ टेकवले. स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे आले त्याच्या ओठांच्या. तिने डोळे बंद करून घेतले. आरव तो काच आपल्या दातात पकडायचा प्रयत्न करत होता.
त्याने ओढून काढला. अखेर त्याने तो काय त्याच्या दातात पकडून माहीला ते इतकं दुखलं की तिने तिचा दुसरा हात त्याच्या मांडीवर त्याच्या कपड्यांना घट्ट पकडला. माही विव्हळली. हं, झालं, निघाला तो काच. तो तिच्या दुसऱ्या हाताकडे बघत बोलला. तिचं लक्ष तो बघत आहे तिकडे गेलं. तिने लगेच आपला हात काढून घेतला. Sorry Mahi. It's okay Aarav. काच काढल्यामुळे आता त्या हातातून घळघळ रक्त बाहेर येत होतं. हातात उरलेल्या बाकीच्या बांगड्या त्याने अलगद तिच्या हातातून काढून घेतल्या. आरवने कॉटन आणि डेटॉल घेऊन ती जखम क्लीन केली. नंतर त्यावर मेडिसिन क्रीम लावून त्यावर कॉटन ठेवले. माही त्याच्या त्या कृत्याकडे एकटक बघत बसली होती. स्वतः जखम द्यायची, त्यावर स्वतःच मलमसुद्धा लावायचा. काय आहे हे? समजायच्या पलीकडे आहे, विचार करत होती माही मनातच. आरवने बॉक्समधून बँडेज काढले. तिच्याकडे बघत बँडेज तिच्या हातावर गुंडाळत होता. त्याची नजर तिच्याकडे गेली. ती एकटक त्याच्याकडे बघत असलेली त्याला दिसली. तो गालातच हसला आणि परत बँडेज पूर्ण बांधून दिली. ठीक आहे आता? याला पाणी नको लावून देऊ. उद्या परत त्याला बँडेज चेंज करून ये. आरव तिला इन्स्ट्रक्शन देत होता. माही सोफ्यावरून उठून जाऊ लागली. माही थांब. आरव हँडवॉश करून आला. सर, मला निघायला हवं, खूप वेळ झाला. मी इथे आहे माही. माझं ऑफिस आहे, कोण कुठे किती वेळ थांबेल हे मी ठरवू शकतो. आरव मिश्किलपणे हसत बोलला. तुमचं ऑफिस असले तरी बाहेर खूप लोक आहेत, विचार करतील. माही, I don't care. विचार करतच असतात ते काय. काहीही केलं तरी लोक काहीही. Leave it Aarav. तुम्ही मोठे लोक आहात. आम्हाला आमची पायरी समजून वागावे लागते, म्हणत ती परत बाहेर जायला निघाली. माही, लग्न करण्याबद्दल तुझे काय मत आहे? आरव तिला पाठमोरी होताना बोलला. माहीला त्याच्या त्या अनपेक्षित प्रश्नानं एकदम धडकी भरली. तिने वळून आरवकडे बघितलं. तिच्याकडे बघत होता आरव. जरी त्याचं ऐकायला तिला चांगलं वाटत होतं तरी ते ती स्वीकारू शकत नव्हती. माही काहीच उत्तर न देता तिथून निघून गेली. आरव ती गेली त्या दिशेने बघत बसला. दुसऱ्या दिवशी माही ऑफिसला आली आणि आपलं काम करण्यात बिझी होती. आरवचं मात्र आज कामात लक्ष लागत नव्हतं. त्याने विचारलेल्या प्रश्नाला माहीने त्याला काहीच उत्तर दिले नव्हते. आपण घाई तर नाही केली ना तिला विचारायला? पण मुळात आपण तिला असं विचारलेच का? मला तर लग्न नव्हते करायचे.
मी की काल सकाळी घरच्यांनी दिलेल्या दबावामुळे आपण असे वागलेलो नाही. माझ्यावर कुणीच दबाव आणू शकत नाही. ही घरची मंडळी पण मला भंडावून सोडतात. त्यात आता हे नवीनच सोनिया प्रकरण सुरू झालंय. सोनिया तर माहीपेक्षा खूप पटीनं स्मार्ट आहे. पण मला ती गर्लफ्रेंड वगैरे म्हणून मी कधी लक्षच नाही दिलं तिच्याकडे. कुठून कुठून काय काय कळतं बाहेर. या बावळटकडे कसे काय एवढे लक्ष जाते आपले? आपल्याला ही काकूबाई आवडायला लागली की काय? मला प्रेम तर नाही झाले? शक्यच नाही. माझा या फालतू गोष्टीवर विश्वास नाही. पण मग तिच्या डोळ्यात बघितलं की आपण तिच्याकडे का इतके खेचले जातो? तिला झालेला त्रास का बघवत नाही मला? पण का मग मीच तिला त्रास देतो? माझ्या भावना लपवायचे प्रयत्न करतोय. काय यार, ही पागल मला पूर्ण पागल करून ठेवेल. <laughs> डोक्यावर हात ठेवत बसल्या बसल्या विचार करत तो माहीकडे केबिनमधून बघत होता. मी काल माही का अशी म्हणत होती की मी आणि सोनिया क्लोज होतो? असं तर काही झालं नव्हतं. माझ्या डोळ्यात कचरा गेला होता तेव्हा सोनिया ते काढत होती. ते बघून तर तिला असं वाटलं असेल. आरव मनातच विचार करत होता. काल जेव्हा सोनिया त्याला त्याच्या केबिनमध्ये काही डिस्कस करायला गेली होती तेव्हा आरवच्या डोळ्यात काही गेले होते. त्याची डोरकडे पाठ होती. ती त्याचे डोळे टिश्यूने क्लीन करत होती तेव्हा तिला माही येताना दिसली होती. माहीला बघून ती मुद्दाम आरवच्या जवळ खाली वाकून डोळे बघत होती. बाहेरून माहीला ते विचित्र प्रकारे दिसले होते. आजचं ऑफिसचा दिवस संपत आला होता. माहीने पूर्ण दिवस आरवला इग्नोर केले होते. पण आता तिला फाईल चेक करायला त्याच्याकडे जाणं भाग होतं. त्याशिवाय ती घरी जाऊ शकली नसती. माहीने सगळं आवरून बॅग पॅक करून ठेवली आणि फाईल घेऊन ती आरवच्या केबिनकडे गेली. तिने डोर नॉक केले आणि आतमध्ये गेली. आरव फोनवर बोलत होता. त्याने इशाऱ्यानेच तिला बसायला सांगितले. त्याच्या पुढे जाऊन बसली आणि त्याचा फोन संपवायची वाट बघत होती. फोनवर बोलत असताना तो तिचं निरीक्षण करत होता. नंतर बोलू म्हणून त्याने फोन कट केला. माही, तू कालचं बँडेज चेंज नाही केलं? ते थोडं ओलं पण दिसत आहे. मी तुला बोललो होतो ना चेंज करशील, म्हणत त्याने तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि बघू लागला. हा, ते विसरलेच आणि ते आता वॉशरूममध्ये गेली होती तेव्हा ओलं झालं. आता घरी गेले की करेलच. ती तिचा हात त्याच्या हातातून काढून घेत बोलली. सर, ही फाईल एकदा तुम्ही चेक करून मला काही चेंजेस असतील तर सांगा. माही. आरवने ती फाईल साईडला ठेवली आणि उठून फर्स्ट किट बॉक्स आणला. त्याला तसं बघून तिला कालचं सगळं आठवलं. सर, तुम्ही बघून घ्या फाईल, मी येते थोड्या वेळात, म्हणत ती जायला निघाली. तो एका झटक्यात तिच्या पुढे जाऊन उभा राहिला. तशी ती मागे मागे जाऊ लागली आणि भिंतीला आदळली.
तो परत तिच्या समोर येऊन उभा राहिला. सर, तुम्ही नेहमी नेहमी असं जवळ येऊन घाबरत नका जाऊ. माही, तू घाबरते मला? तिचा हात हातात घेत तिच्या हातांचे बँडेज काढत तो म्हणाला. हे बघा, हे माझं मी करेल. ती हात सोडवण्याचा प्रयत्न करत बोलली, पण त्याने हात घट्ट धरून ठेवला होता. तो सुटायचा प्रश्नच नव्हता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.